परळीच्या बोधेगावामध्ये लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आणि त्यानंतर कलशारोहणाचा कार्यक्रम एकंदरीत पार पडतोय. खरं तर Beed जिल्ह्यामध्ये अनोखा कलशारोहणाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडलाय आणि मोठ्या संख्येने महिला भाविक जे या ठिकाणी प्रसादाचा एकंदरीत लाभ घेत आहेत. मात्र सकाळपासूनची तयारी कशी होती या दरम्यानची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. काय कलशारोहणाच्या कार्यक्रमाचा म्हणजे पार पडलाय, सकाळपासून तयारी कशी होती नेमकी महिलांच्या तयारी कशी चालू होती? घराच्या बाहेर रांगोळी वगैरे काढून तयारी केली होती? बर, सकाळी किती वाजता उठला होता कलशारोहणाच्या कार्यक्रम? 4 वाजता. 4 वाजल्यापासून पुढे कशी तयारी केली तुम्ही?
सडा रांगोळी.
लक्ष्मण शक्तीची परंपरा किती वर्षाची काही सांगू शकाल का? लक्ष्मण शक्तीची तुमची परंपरा बऱ्याच वर्षापासून आहे.
बऱ्याच वर्षापासून.
दादा, लक्ष्मण शक्तीची परंपरा किती वर्षापासून आहे?
वर घ्या.
आम्हाला जसं कळत आहे, जसे आम्ही लहानाचे मोठे झालात त्यावेळेस पासून वयोवृद्ध मंडळी शक्तीचे कार्यक्रम करत होतात आणि त्याच्यानंतर मग आता वरचीवर ही नवीन पिढीनं खूप मोठ्या उत्साहामध्ये लक्ष्मण शक्ती असेल किंवा कळशारोहण कार्यक्रम असतील किंवा राम जन्माची मूर्ती प्रतिष्ठापना असेल, ते कार्यक्रम करायला लोक धार्मिक खूप वळलेले आहेत आमच्या गावचे.
बाकी त्यानंतर आम्ही एकंदरीत महिलांचा जो आहे ते आपण प्रतिक्रिया घेण्याचा त्या दुसरीकडे पाहिला गेलं तर आणखीन देखील काय नेमकं जी सकाळपासून जे कार्यक्रम पार पडले ते कसे कसे कार्यक्रम पार पडले?
नाही, हे बाई पाहुणे आहेत सगळ्या पाहुणे.
चांगल्यापैकी पार पडले. आधी कळसाचा कार्यक्रम झाला वरी, महाराज आले होते ते ह्याच्या गडावरले.
सर का बाबा,
त्यानंतर पुन्हा गावाल्याच्या पद्धतीनं मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्याच्या नंतर कळसाचा कार्यक्रम चांगल्यापैकी छानपैकी झाला.
किती भाविकांचा प्रसाद बनवला एकंदरीत त्या कार्यक्रमाला?
तर 5000 भाविकांचा या ठिकाणी महाप्रसादाची तयारी केली. पंचक्रोशीतील असं धार्मिक गाव परळी तालुक्यात हे पहिलं बोधेगाव असेल.
52 किलोचा कळस आहे,
52 किलोचा कळस आहे.
52 किलोचा कळस आहे, 52 किलो आणि 72 फूट उंचीचं शिखर आहे आमचं.
बर, आतापर्यंत ह्याला किती देणगी एकूण जमा झाली असं एकंदरीत?
10 लाख रुपये देणगी दिली आमच्या मुलीनं दिली.
बर, त्याच्यामध्ये कोणकोणते म्हणजे काम केलं तुम्ही?
कळसाचं का आपलं शिखराचं काम केलं. शिखर बुडापासून वरल्या कडीपर्यंत मुलीनंच नेलंय आमचं सगळं. त्याच्यानंतर अनेक माग देवामूर्ती बसीना इथे भरपूर काम केलं.
वाटलं होतं एवढी देणगी वगैरे जमा होईल, एवढे लोक पुढे येतील?
आम्हाला पहिलीच वेळ आहे, आम्हाला माहितीच नाही असं असं होतंय म्हणून. एवढी मुलीनं देणगी दिली की आमच्या म्हणजे आता आम्ही 1200 साड्या आणल्यात आता मुलीला द्यायला, तर त्या सुद्धा कमी पडत्याला एवढं आम्हाला देणगी आली.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक माजी सभापती देखील उपस्थित आहेत. वाटलं होतं एवढी देणगी मोठ्या प्रमाणामध्ये जमा होईल म्हणून?
बोधेश्वर जागृत देवस्थान आहे गावचं आणि सार्वजनिक आसपास परिसरातून लोक देणगीचा वेग जागृत देवस्थानाचा
आमच्या इथल्या मुलींना विशेष खास कामाला केलेलं आहे.
महिलांना जास्त आमच्या मुलींना दिलेलं आहे.
त्याचं मोठं स्वागत करावं लागेल, त्याच्या मोठ्या ह्याच्यात स्वागत करावं लागेल.
कौतुक आहे त्यांचं, करावं तितकं कौतुक कमी आहे.
काही महिलांच्या प्रतिक्रिया मिळतील? एवढ्या महिला पुन्हा येतील, एवढी देणगी जमा होईल असं तुम्हाला वाटलं होतं?
हा, नव्हतं वाटलं. मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला असं वाटतंय तुम्हाला? कधी वाटलं एवढा कलशारोहणाचा मोठा कार्यक्रम कधी या 4-5 गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये पाहिलाय? एवढा कधीच मोठा पाहिला नाही.
आज पहिला माहेरामध्ये येऊन आज आनंद वाटला आम्हाला की आज आमच्या माहेरामध्ये
काय काय दिलं जाणार आहे तुम्हाला भेट म्हणून आता?
आणि ते आम्हाला साडी चोळी म्हणून भेट देणार आहे.
एवढं मोठा कार्यक्रम कलशारोहणाचा होईल असं वाटलं होतं? एवढी उत्साह लोकांमध्ये
एवढा उत्साह कधीच वाटलं नाही तेवढा मोठा कार्यक्रम. पण हा कार्यक्रम
तुम्ही कधी बघितला या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये असा एवढा मोठा कलशारोहणाचा कार्यक्रम? धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं काय हे कलशारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला, कशी सकाळपासूनचं नियोजन, कशी तयारी होती नेमकी काय?
आम्ही गेले 15 दिवसापासून ही तयारी करतो. या बोधेश्वर ट्रस्टचा मी अध्यक्ष आहे आणि गेल्या 15 दिवसापासून आम्ही प्रत्येक मुलीला मेसेजद्वारे पत्रिका पाठवली. या सगळ्या मुलीला आम्ही 1200 जवळजवळ चाळी चोळी आता आम्ही देऊन टाकलेली मुलीला. अतिशय छानपणानं मुलींना प्रतिसाद दिला. त्याबद्दल बोधेश्वर कमिटीच्या वतीनं आपले सहर्ष स्वागत करतो.
पण लोकवर्गणीपेक्षा म्हणजे लोकवर्गणीतून चांगलं काम होतंय का असं प्रशासनाच्या निधीमधून एवढं चांगलं काम झालं असं?
1-1 लाख रुपयाचे देणगी आहेत आता लोकवर्गणीच्या माध्यमातून विकास होतो मंदिराचा. आणि इथं 1-1 लाख रुपयाच्या देणगी आहेत या भगवान बोधेश्वराला. हा 51 किलोचा कळस हरिराम भगुराम गर्दे यांनी देवस्थानाला भेट दिलेला आहे. या ठिकाणी खूप भाविक ह्याच्यावर श्रद्धा, भगवान बोधेश्वरवर श्रद्धा करतात. लाख लाख रुपयाच्या देणग्या आहेत.
किती आता महिलांमध्ये किती म्हणजे कशा प्रकारे देणग्या वगैरे आलेल्या आहेत? एवढी मोठी देणगी मोठ्या प्रमाणात जमा होईल असं वाटलं होतं?
कधी पण.
ते पूर्ण मंदिर देवस्थानी लोकवर्गणीतून झालेलं आहे.
लोक आमच्या इथं कुठलाही फंड नाही. एक मला वाटतं मी 94च्या दरम्यान 3 लाख रुपयाचा फंड पडला होता, त्याच्यानंतर कुठलाही फंड नाही. हे सर्व लोकांच्या वर्गणीतून आहे. आणि एवढं श्रद्धास्थान आहे की लोकांना सैरावैरा होतात लोक. तुम्ही जर नवलच करताल, देणगी देत असताना येडे होते पोरं देणगी घ्यायला. आमच्या 1200 मुलींना देणगी दिल्या.
धन्यवाद. एकंदरीत पाहिलं गेलं तर वेगवेगळ्या या स्थानिक ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया येत आहेत. मात्र एकंदरीत पाहिलं गेलं तर हे भव्य दिव्य मंदिर जे आहे आणि हे लोकवर्गणीद्वारे चांगलं.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.